हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता, आपल्या Amruta Ware vlog या यूट्यूब चॅनलवरती त्याचप्रमाणे आपल्या आजच्या छान अशा व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्लॉग मी संध्याकाळच्या वेळी स्टार्ट केलेला आहे, कारण सकाळी सकाळी सकाळची कामं, मुलांचा अभ्यास आणि मग अजून असतं खूप काही, त्याच्यामुळं कधी कधी सकाळी नाही जमत, तर दुपारनंतर पॉसिबल होतं, म्हणून मग दुपारनंतर सुरू केलेला आहे. तर आता खूप दिवसापासून माझा विचार आहे की मी बऱ्याच व्लॉगमध्ये सांगितलं होतं की ते एका कुंडीतला प्लांट जो आहे ना तो खराब झालेला आहे आणि तो त्या टाईपचा प्लांट तुम्ही कधी नवीन प्लांट, indoarplant लावणार असाल तर तुम्ही कधी घेत जाऊ नका. माझं सजेशन आहे, माझा अनुभव आहे. तर तो प्लांट मी तुम्हाला दाखवते, कारण तो असताना इतका छान, इतका घनदाट, हिरवागार आणि खूप सुंदर दिसतो, पण हळूहळू ना तो खूप विरळ व्हायला लागतो आणि अगदी दोन तीन काड्या राहतात आणि ते इतकं बेकार दिसतं ना, खूपच वाईट दिसतं. आणि माझ्या पोर्चमध्ये दोन चार कुंड्या आहेत, फार तर फार काही जास्त कुंड्या नाही आहेत, पण त्या दोन चार तरी छान अशा हिरव्यागार आणि ताज्या टवटवीत असायला हव्यात. म्हणजे आपण घरात झाडं लावतो तर त्याची काळजी पण घेतली पाहिजे, कारण घरात लावलेली झाडं सुकता कामा नये, त्याची सुकलेली पानं, वाळलेली पानं नेहमी काढून टाकावी लागतात, तसं वास्तुशास्त्रातच सांगितलेलं आहे. म्हणून मग झाडाची सुकलेली पानं काढून टाकायची, वाळलेली पानं काढून टाकायची, कुंडीतच टाकायची पानं, कचऱ्यात वगैरे नाही टाकायची. म्हणजे ते मातीला गारवा राहतो आणि कंपोस्ट तयार होतं, तर त्याच्यामुळे झाडं हेल्दी राहतात चांगली. म्हणून मग असं करायचं. आणि कुंड्यावाल्यांकडे जे खत भेटतं ना, रासायनिक खत असतात ते कुंड्या म्हणजे नर्सरीवाले देतात, तर ते खत वापरायचीच नाही शक्यतो, आपली पानं बिनच तोडून टाकायची, असं करायचं. आणि शक्यतो म्हणजे दोन चार वर्षातून कुंडीतली माती बदलून टाकायची, तीच तीच मातीने पण झाडं सुधरत नाहीत असं होतं. म्हणून मग मी तरी असंच करते, किंवा मग माती काढून ठेवून देते एखाद्या टबमध्ये टेरेसवरती, चांगली वाळते ती, चांगली गरम होते उन्हाळ्यात, आणि नंतर पावसाळ्यात त्याच कुंडीमध्ये त्याच मातीमध्ये आपण झाडं लावू शकतो, असं करायचं. कधी कधी शहरामध्ये काय होतं ना, सिटीमध्ये माती भेटणं खूप मुश्किल राहतं, म्हणजे खूप आम्हीच आता माती आणायची म्हणलं तर इथून घरापासून दहा एक किलोमीटर बाहेर जाऊन कुणाच्या तरी रानातली जाऊन माती उचलून आणताव भरून गोणीमध्ये, त्याच्यामुळं माती टाकून देणं पण तेवढं, आणि कुठं टाकावी पण कुठं कचरावाला पण माती घेत नाही असं होतं. म्हणून मग असं करायचं, वरती टेरेसवरती माती चांगली वाळवायची, चांगली तापवायची. तापवल्यामुळं तिला म्हणजे तिच्यातलं पोषण अजून वाढतं, जे कीटक असतात किंवा जे फंगस वगैरे असतं, म्हणजे ते असतात आपल्याला दिसत नाही पण असतं ते, तर ते नष्ट होतं आणि माती पुन्हा चांगली म्हणजे जीव येतो त्यातमध्ये. जसं की उन्हाळ्यात नांगरटी करतात, नांगरणी करतात शेतात, त्याच्यामुळं काय होतं, माती तापली, रान तापलं की त्यांनी पावसाळ्यात पिकं चांगली येतात.
आपलं पण तसंच असतं, कारण कुंड्यातली माती काय वाळत नाही कधी, नेहमी त्याला पाणी टाकतो, त्याच्यामुळे ती ओली न ओलीच राहते. म्हणून मग मी तो एक प्लांट आहे तो काढून टाकते आता, कारण तो खूपच विरळ झाला आहे, चांगलं वाटत नाही आहे. आणि लिमिटेड प्लांट लावण्याचं कारण माझ्या घरात खूप सारी जागा आहे, पाठीमागं पण बॅक साईडला भरपूर जागा आहे, पुढं पण जागा आहे, पण मी खूप जास्त प्लांट नाही लावत, कारण गावाला गेलं की दहा पंधरा दिवस राहण्यात येतं आणि शेजारी पाजारी त्रास नको कुणाला एवढ्या साऱ्या कुंड्या लावून म्हणून. आणि आपण स्वतः जशी काळजी घेतो तशी दुसरे लोक नाही घेत. उभा राहून वतून बकेटनी पाणी वततात आणि सगळी त्या कुंड्यांमधली माती खाली पडते, खड्डे पडतात आणि उलटं कुंड्या ते प्लांट सुकून जातात. त्याच्यामुळं मी थोडेसे लिमिटेडच प्लांट ठेवते. तर मग तो प्लांट काढते आणि दुसरा एक प्लांट लावते मी. तर कोणता प्लांट काढायचा आणि कोणता प्लांट लावायचा ते मी तुम्हाला सांगते. जो प्लांट लावणार आहे ना तो मी गावाकडून आणलेला होता आणि शेजारी दिला होता लावायला. माझा प्लांट ॲक्च्युली काय झाला, दिदींनी त्याला खूप पाणी घातलं आणि मी मला वाटलं की पावसाने चांगला होईल म्हणून मी ती कुंडी पावसात ठेवून दिली आणि तो प्लांट जळून गेला. पण जो शेजारणीने लावला होता ना तिचा खूप छान आलेला आहे, म्हणून मग मी तिच्याकडूनच एक रोपटा आणणार आहे आणि माझ्या त्या प्ला कुंडीमध्ये लावून टाकणार आहे. चला मग बघूया, तुम्हाला दाखवते मी कोणता प्लांट आहे तो.
बरोबर है
इसको भी ले लो ना, ओ बाजू वाली को ले लो, बाजू वाली को.
एक नहीं जाए, मुको जाए. हाँ. हाँ. तो तने वो अवश्य वो भी करें पसे यो खूणो में गाले पसे नहीं जाए. अटो की जवाड़ू.
मी माझ्या शेजारी राहणाऱ्या या मैत्रिणीकडे प्लांट घ्यायला आले होते. तर यांचं चालू होतं दिवाळीची साफसफाई आणि यांना हा टेबलवरती चढवायचा होता, त्याच्यामुळं त्यांचं चालू होतं. आणि ह्या तिघी यांना मारवाडी आहेत, या जावा जावा आहेत आणि ते शेजारचे आहे आणि यांचं चालू आहे टेबलवरती घ्यायचा. तर कशाचं काय, मी गेले प्लांट घ्यायला आणि तिने लावलं मला कामाला, म्हणजे तिच्या या गोड अशा पोराला सांभाळायला. म्हणे आम्ही थोडंसं आवरून घेतो तोपर्यंत तू याला पकड. आणि तो काय रडता राहत नव्हता, पण मला तो खूपच गोड वाटतो आणि खूप खरंच खूप गोड आहे आणि मस्त छान आहे. आणि दारातच असलेल्या या पेरूच्या झाडाखाली ना तो जरा चांगला खेळत होता, म्हणजे पानं वगैरे दिसत होते त्याला, छान छान छोटे छोटे पेरूसुद्धा लागलेले होते. मग थोडा वेळ त्याला सांभाळलं त्यांचं काम होईपर्यंत आणि मग तिथून प्लांट घेतला मी, माझा माझाच घेतला उपटून आणि मग घरी येऊन लावला, कारण आता दिवस मावळायला गेलेला आहे आणि स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर हा तो प्लांट आहे, म्हणजे हा रेड रेड पानं आहेत ना तेवाला झाड आहे ते. तर आता हे प्ला झाड मला काढायचं या कुंडीतून, म्हणून मग आपल्या मागच्या वॉशिंग एरियामध्ये ही कुंडी उचलून आणली. म्हणलं माती बिती सांडली तर इथल्या इथं कसं धुता येतं, म्हणून मग ही कुंडी इथे घेऊन आली. ते दोन झाडंसुद्धा उपटून आणले मी. आणि आता हे झाड उपटायचं खरंच खूप जीवावर येते, पण हे एकच राहिले, असे टोटल ना दहा बारा होते, दहा बाराचे दहा बारा पूर्ण गायबच झाले, ते पूर्ण जळून गेले, पानं वरूनच त्याची सुकायला लागली आणि हे एक सुद्धा सुकणारच होतं. म्हणून म्हटलं चला अजून वातावरण ठीक आहे पावसाचं वगैरे, नंतर पण गरमीमध्ये काय प्लांट तेवढे चांगले येत नाहीत, म्हणून मग म्हटलं आत्ताच लावून घ्यावं. हे एकच काडी कशी तरी वाटत होती, म्हणून मग म्हटलं चला हे झाड लावून घेऊया. आणि हे हे एक जरी लावलं ना तरी याचे चार पाच म्हणजे खूप सारे होऊन जातात, एक जरी लावलं तरी दुसरे आपोआप येतात त्याला. आणि बहरलं ना असं तर खूप छान दिसतं ते इंडोर, मस्त वाटतं. तर लावून घेतलं ते झाड मातीत मस्तपैकी, कारण हे झाड उपटताना खूप जीवावर येत होतं, कारण ह्यालासुद्धा मी रोज सांभाळायला होतं, चांगलं पाणी घातलेलं होतं, पण ही आणि ना मला म्हणजे असं त्याला त्याची ग्रोथच दिसली नाही मला. ते हाईटला पण तेवढंच होतं, म्हणजे थोडं हां तेवढंच होतं हाईटला आणि अजिबात वाढलं नाही. मग म्हटलं याला काढून टाकण्यातच भलाई आहे, कारण रोज बघून बघून माझा जीव ना असं एकदम हे होत होता, त्याला बघून ते कमी कमी झालेलं सुकलेलं बघून चांगलं वाटत नव्हतं, म्हणून मग फायनली हे दुसरं झाड लावून घेतलं. आणि ही कुंडी आहे ना ही सिरामिकची आहे, कारण प्लास्टिकच्या कुंड्या फार दिवस टिकत नाहीत आणि त्याचा कलर पण डल होतो, ते चांगलं वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट सिमेंटेड कुंड्या भेटतात आता, पण त्यात पण सिमेंट पुरेसं वापरत नाही, त्याच्यामुळे ते काही दिवसातच तुटून जातात. आणि सिरामिकच्या कुंड्यांमध्ये खूप सारे कलर असतात, खूप छान शेप पण असतात, डिझाईन पण असतात, आपल्याला हवे त्या कलरमध्ये आणि हव्या त्या शेपमध्ये सिरामिकच्या कुंड्या भेटतात, वेगवेगळ्या साईजमध्ये सुद्धा भेटतात. आणि त्याच्यामुळे सिरामिकच्या कुंड्या इंडोर म्हणजे बाल्कनीमध्ये, घरातमध्ये किंवा पोर्चमध्ये फार सुंदर दिसतात. तर तुम्ही बघू शकता या व्हाईट कलरच्या कुंडीमध्ये हे प्लांट किती छान दिसते. तर असे प्लांट गॅल बाल्कनीत वगैरे छोटे छोटे ठेवायला काही प्रॉब्लेम नाही, दिसायला पण छान दिसतात. आणि माझा पसारा बघू शकता, संध्याकाळची वेळ झाली, सोसायटीचं पाणी आलेले आणि आता इथं हे झाड होतं ना ते पण जिवंत होतं ना, त्याला टाकून तरी कशी देऊ मी, म्हणून मग पुढे एक आपली कुंडी होती, त्या कुंडीत मी लावून टाकलं ह्याला. म्हटलं बघूया इथं आलं तर आलं, चांगलं चिटकलं तर चांगलीच गोष्ट आहे. ते हे दोन्ही झाडं येतात की नाही येतात मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवते व्लॉगमध्ये येणाऱ्या. तर याला मी घाई गडबडीमध्ये इथे लावून दिलं, कारण आता स्वयंपाकाची वेळ झालेली आहे.